आहोत आणि मातीचे पोत पाहत आहोत. तर त्याच्यामध्ये तीन प्रकारची मातींचा आपण अभ्यास मागच्या तासाला पाहिला. पहिली होती सँडी सॉईल, त्यानंतर दुसरी कोणती होती?
Silt soil,
हा, silt soil, and third one is
clay soil.
clay soil. हा, आता सृष्टीने काही मातीचे नमुने गोळा करून आणलेले आहेत. ती आता आपल्याजवळ कोणकोणते नमुने आहेत ती आता आपल्याला सांगेल. सांग बरं, कोणकोणते आहेत?
पहिला तांबडी माती, दुसरा चिकण माती आहे, तिसरा मुरमाटी माती, चौथा शाडूची माती, पाचवा जाड वाळू, सहावा बारीक वाळू, सातवा विटकारी माती, आठवा काळी माती.
आता ही विटकरी माती म्हणजे कोणती आपली? तांबडी माती. कोणती माती? तांबडी माती. प्रत्येक भाग जो आहे त्या प्रत्येक भागानुसार तिथे मातीचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आता याच्यात आपण जर तीन गोष्टी ज्या पाहिल्या, कोणती कोणती माती? पहिली होती सँडी वाळू, ज्याला आपण सँडी सॉईल, बरोबर आहे, वाळूमय माती. हिच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे का? नाही, तिच्यात पाणी धरून ठेवण्याची क्षमता नाही. दुसरा जो प्रकार पाहिला होता तो होता आपला कुठे गेली, मुरमाती, ज्याला आपण कोयटा माती पण म्हणू शकतो, ज्याच्यात काळी आणि तांबडी माती काय असते, मिक्स असते, कोयटा माती. हिच्यामध्ये कमी प्रमाणात पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते. आणि सगळ्यात जास्त जर पाणी धरून ठेवण्याची क्षमता ज्याच्यात असते तर ती कोणती माती असते? काळी माती. आपण त्याला चिकन माती सुद्धा म्हणतो. हा, तर सृष्टीने अतिशय छान असे हे नमुने गोळा करून आणले, तिच्यासाठी 3 क्लॅप्स गो. फोटो काढ.